हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, आज आपण बनवणार आहे मटकी रस्सा भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, खोबरं, लसूण, अद्रकचं वाटण, कोथिंबीर वाटण. इकडे आपण तेल तापायला ठेवलं आहे. इथे आपण मठ शिजवून घेतले चांगले. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात आपण जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले, आपण आता कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर कांदा घालूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. खोबरे, कोथिंबीर, आल्याचं वाटण घालूया. चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो घालायचं. टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं, चांगलं मऊ होईपर्यंत. इकडे आपण मठ शिजवून घेतले. छान तेल सुटेस तर चांगला मसाला परतून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची. तेलामध्ये कोथिंबीर घातल्यावर भाजीला अप्रतिम वास येतो. आता चांगलं तेल सुटलंय भाजीला, तोपर्यंत आपण मसाले घालूया. इथे मसाल्यामध्ये मी हा घरगुती आमचा काळा मसाला आहे, तो घालून घेते. 2 चमचे लाल चम्मच, अर्धा लाल तिखट आणि थोडासा आपला प्रवीण मसाला घालायचा. छान असं वाटण परतून घ्यायचं. थोडीशी हळद घालायची. छान आता पुन्हा हे मिश्रण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. एकदम छान लागते मटकीची रस्सा भाजी. तुम्ही हवे असल्या त्याच्यात थोडासा गूळ पण घालू शकता. आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी छान होती ही भाजी, मटकीची रस्सा भाजी.
चांगलं आता आपलं परतलं आहे एकदम तेल सुटे असतं. आता ही मटकीतलं पाणी, हे पाणी घालून घेते. मटकी शिजायला टाकलं होतं ते. गावरान पद्धतीची मटकी रस्सा भाजी. अजून याला चांगलं शिजून देऊ आपण. मिश्रण आता चांगलं आपलं शिजतंय. मग अजून याच्यात मटकी घालून पाणी घालून चांगलं एकजीव करू पुन्हा. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी लाईक पण करत नाही रेसिपीला. प्लीज, नवीन आहे मी अजून चॅनलला. काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा, समजून घ्या मला. छान असं तेल सुटले आता भाजीला. आपण याच्यात ना पाणी ॲड करू आता. इथे पाणी मी आता कोमट करून घेतले आहे भाजीत घालण्यासाठी, त्यांना भाजीला तरी छान येते. चला आपण पाणी ॲड करू आता भाजीमध्ये. आणि हे मठ शिजून घेतले, आता आपण ते भाजीत घालूया. आता उकळी आली का भाजीला छान असा कलर येईल. अजून थोडी आपण त्याच्यात कोथिंबीर घालू. छान अशी आपली रस्सा भाजी तयार आहे. आणि हां, सॉरी, शेंगदाण्याचं कूट घालायचं राहिलं. आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. छान असं पुन्हा एकदा मिक्स करू. पुन्हा मीठ घालून घेऊया आपण थोडंसं भाजीत, काही शिजायला घातलेले आहे मीठ. आपल्या भाजीला आता छान उकळी आली आहे आणि ह्या तरी पण सुटली आहे भाजीला. छान अशी गावरान पद्धतीची मटकी रस्सा भाजी या खायला सर्वांनी. आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली. कोणी कमेंट पण करत नाही, लाईक पण करत नाही. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, कशी झाली सांगा.
चला, धन्यवाद.